मनाचे श्लोक, श्लोक नववा. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नुरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. आपल्या नवव्या श्लोकात समर्थ म्हणतात, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. हे मना, समोरच्याच्या द्रव्याची, संपत्तीची इच्छा, अभिलाषा तू धरू नकोस. स्वतःच्या कष्टाने आपल्या स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबियांच्या निर्वाहापुरते आणि थोड्या दानधर्मापुरते द्रव्य मिळवले जे काही असेल त्यातच तू तृप्तिमान. अतिस्वार्थ बुद्धी नुरे पापसाचे. माझे ते माझे आणि तुझे तेही माझे, अशी स्वार्थबुद्धी मनाने कधीही ठेवू नये. अशी स्वार्थबुद्धी पापकारक आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या गाठी पापच साठेल. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. या पापाचे दुष्परिणाम या जन्मात किंवा पुढच्या जन्मात का होईना केव्हा ना केव्हा तरी भोगावेच लागतात. त्याच्यामुळे असे खोटे कर्म करूच नये. न होता मनासारिखे दुःख मोठे. अशा कर्मातून सुद्धा जे हवे ते प्राप्त झाले नाही तर त्यामुळे जी हळहळ वाटेल तिचे दुःखही फार मोठे असेल. मग अशा दुःखाला आमंत्रण द्यायचेच कशाला? धन्यवाद.